सातारच्या पांडे गावात उभ्या नवरात्रीची अनोखी परंपरा. satara जिल्ह्यातील वाई तालुक्यातील पांडे गावात दरवर्षी एक अनोखी नवरात्र परंपरा साजरी केली जाते की ऐकताना नवल वाटतं. 9 दिवस उभं राहून भक्त करतात उपासना. त्याग आणि श्रद्धेची ही कहाणी प्रत्येकाच्या मनात थक्क करणारी आहे. चला पाहूया काय आहे ही अनोखी परंपरा. पांडे गावातील ही परंपरा 350 वर्षाहून अधिक जुनी आहे. येथे श्री काळभैरवनाथ देवाचं जागरूक स्थान असून भक्त मानतात की इथून मागितलेली मनोकामना नक्कीच पूर्ण होते. उपासक दिवसभर काळभैरवाची पूजा करतात आणि हातात काठी घेऊन गावभर आरती करतात. पांडे हे 12 बलुतेदारांचं गाव असून येथे दरवर्षी 350 ते 400 लोक 9 दिवसांचा कडक उपास पाळतात.
हे आमच्या आजोबांच्या वडिलांच्या ह्याच्यापासून हा उपवास चालू आहे. परंपरा आहे की घरात ही काठी एक उभी राहावी, ही पहिल्यापासून म्हणजे वडिलांच्या वडिलांना केलेलं आहे.
हा, म्हणजे आजोबा.
हां, तर माझी जी आत्या होती ती ह्या मंदिरात आमच्या आजीनं नाथसाहेबांबरोबर तिचं लग्न झालेलं होतं. तर ते आमची परंपरा पहिल्यागत अशी चाललेली आहे. आमच्यात असं की बाबा आत्याचं लग्न इथं भैरोबावर लावून, हां, आणि ती भैरोबाच्या नावाचं तिनं कुकू लावलेलं होतं. त्या कुकू लावल्यामुळे आमच्या ती परंपरा पहिल्यागत चालू आली, तर आम्ही पुढे तशीच चालू ठेवलेली आहे परंपरा.
काय अनुभव आहे तुम्हाला या navratri उत्सवात?
अनुभव म्हणजे अनुभव मोठा आहे की ह्या 9 दिवसात आजादुजापणा नाही होत, किंवा बाबा हा हप्ता धर्माचा आहे किंवा असं असं काय होत नाही. थोडंसं बरं वाटतं. आणि इथं बारा बलुती सर्व जाती धर्माचे सर्वसामान्य लोकांना आपलं हे केलं जातं, मान सन्मान दिला जातो. गेल्या वर्षी मी त्या बगाडाचा मानकरी होतो. जे बगाड आमच्यात असतं चैत्रपौर्णिमेला जी बगाडाची यात्रा असते त्याला मला मान मिळालेला होता बगाड्याचा गेल्या वर्षी.
म्हणजे यात्रेला
हा उपास अत्यंत कडक आहे. उपास पाळण्यावर छाती टेकवून एक पाय वर उचकटून उभ्या उभ्या झोपतात. तेल, मीठ, तिखट पूर्णतः टाळलं जातं. फक्त गोड पदार्थ, साबुदाण्याची खीर, फळं आणि दूध याच सेवनाला परवानगी असते. 9 दिवस ते बसत नाहीत, झोपत नाहीत, पळत नाहीत आणि चप्पल देखील घालत नाहीत. सकाळी 5 वाजता उठून नैसर्गिक विधी उभ्यानेच पार पाडतात. प्रत्येक भक्त मानतो की जितकी कठोर सेवा तितकं उत्तम फळ मिळतं.
गोंधळ गीत आपण सादर करतोय. नाथांच्या दरबारामध्ये जो गोंधळ सादर होतो या गोंधळाच्या परंपरेनुसार जो गोंधळ गीत गायचं आहे ते गोंधळ गीत मी सादर करतो.
जोगाईचा नाथ बघा आमुचा कैवारी, जोगाईचा नाथ बघा आमुचा कैवारी, देवगारुडी त्याचं नाव काळ भैरी, देवगारुडी त्याचं नाव काळ भैरी, देवगारुडी त्याचं नाव काळ भैरी.
अरे दोघायचा नाथ बघा आमचा कैवारे, दोघायचा नाथ बघा आमचा कैवारे, देवगारोडे त्यात नाव काळे भैरे, देवगारोडे त्यात नाव काळे भैरे, देवगारोडे त्यात नाव काळे भैरे.
आठा दिसाच्या आयतवारी
आठ दिवसाच्या आयतवारी
नाथ बसले घोड्यावरी,
नाथ बसले घोड्यावरी.
जोगाईचा नाथ बघा आमुचा कैवारी, जोगाईचा नाथ बघा आमुचा कैवारी, देवगारुडी त्याचं नाव काळ भैरी, देवगारुडी त्याचं नाव भैरोबाच्या नावानं.
चांगले.
अशा प्रमाणे गोंधळगीत सादर व्हायचं. आणि खंडेरायाची परंपरा म्हणजे खंडेरायाचं जागरणाची जी परंपरा होती ती कशी चालू झाली त्याचं एक आपण त्या मल्हारी देवाचं आणि म्हाळसाबाईचं आणि बाणाबाईचं गीत सादर करूया. चल ग बानू झरा झरा, मेंढर चरतील धीर धरा, चल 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 पाय उचल, माझ्या न्यारीच्या भाकरी भरा, चल ग बानू झरा झरा.
अग चल ग बानो जरा जरा, मेंढरे ती धीर धरा, जर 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 पाय उचल, आपल्या नेरीच्या भाकरी भरा, चल ग बानो जरा जरा.
खांद्या घोंगडी हातकाठी, देव लागले मेंढ्या पाठी,
खांद्या गोंगडी हाती काठी, देव लागले मेंढ्या पाठी.
आम्ही पाहिले बानू चमकली, आम्ही पाहिले बानू चमकली, उन्हाच्या भरे दुपारा, चल ग बानू झरा झरा, मेंढर सदानंदाचा.
पांडे गावातील ही परंपरा फक्त हिंदू समाजापुरती मर्यादित नाही. गावातील मुस्लिम बांधवही या उपासनेत सहभागी होतात. देव जातीपातीचा नसतो अशी भावना उपासकांकडे आहे. ही भक्ती, हा त्याग आणि श्रद्धा पाहून दरवर्षी हजारो लोक पांडे गावात दर्शनासाठी येतात.
नमस्कार, मी पांडे गावचा भैरवनाथ मंदिराचा पुजारी. तुम्हाला भैरवनाथाबद्दलची माहिती सांगतो. हे काळ भैरवनाथ आणि जोगेश्वरी हे जागृत स्थान आहे. इथं जो आपण नवस बोलतो तो पूर्णपणे पूर्ण होतो. हे नवरत्न नवसाचे धरले जातात. 100 नवरात्री असतात आणि इथं आमच्या इथं हे घटस्थापना प्रतिपदेला केली जाते. गावातून धान्य गोळा केलं जाते आणि ते धान्य असे घटापाशी घातलं जातं आणि ते 9 दिवसात शेवटच्या दिवशी हर जागरा दिवशी त्याचं ते भविष्य सांगितलं जातं.
navratri त ही अनोखी उपासना फक्त धार्मिक नाही, तर हिला सामाजिक आणि ऐतिहासिक महत्वाची आहे. satara जिल्हा प्रतिनिधी संतोष शिराळे यांनी सांगितलं की पांडे गावातील भक्ती, त्याग आणि श्रद्धा ऐकून नक्कीच प्रत्येकाला प्रेरणा मिळेल. ही परंपरा श्रद्धा आणि समर्पणाचं जिवंत उदाहरण ठरते. satara जिल्ह्यातील पांडे गावातील ही अनोखी परंपरा प्रत्येकाच्या हृदयात भक्ती, त्याग आणि समाजस्नेह याचा संदेश ठेवते. या नवरात्रोत्सवाची ही परंपरा विलक्षण आणि अविस्मरणीय आहे.